नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
टोळीयुद्धातून आयुष कोमकर हत्या प्रकरणात बंडू आंदेकरसह टोळीतील सहा जणांना अटक. टोळीयुद्धातून झालेल्या आयुष कोमकर हत्या प्रकरणात पोलिसांनी आंदेकर टोळीतील सहा जणांना अटक केली आहे. वर्षभरापूर्वी वनराज आंदेकर याची हत्या झाली होती. त्याचा बदला घेण्यासाठी वनराज हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याची काही दिवसांपूर्वी हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर पोलिसांनी कारवाई करत टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरसह सहा जणांना गजाआड केले. आयुष कोमकरवर सोमवारी वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वडील गणेश कोमकर यांना पॅरोलवर नागपूर तुरुंगातून आणण्यात आले होते. मुलाच्या अंत्यसंस्कारावेळी कोमकरचा आक्रोश पाहून सर्वत्र हळहळ व्यक्त झाली. तुरुंगात असताना आयुषने वडिलांना पाठवलेले ग्रीटिंग कार्ड त्याच्या अंत्ययात्रेत दाखवण्यात आले. या प्रकरणात आतापर्यंत अकरा जणांवर गुन्हा दाखल झाला असून सहा आरोपींची अटक झाली आहे. यात बंडू आंदेकर, स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर आणि त्यांची आई यांचा समावेश आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. आंदेकर कोमकर कुटुंबातील वादाची मुळे नानापेठेतील दुकानाच्या जागेवर आहेत. या वादातूनच वनराज आंदेकरची हत्या झाली होती. धक्कादायक बाब म्हणजे या हत्येची सुपारी वनराजच्या सख्ख्या बहिणीनेच दिली होती. सध्या गणेश कोमकर, जयंत कोमकर व संजीवनी कोमकर तुरुंगात आहेत. वनराजच्या हत्येचा बदला म्हणून आयुषचा जीव घेतल्याने या टोळीयुद्धात आणखी किती बळी जाणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.